पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या डीपी विरोधात आपण पाहतोय पिंपरी चिंचवड शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने निषेध आंदोलन करण्यात येते. आपण पाहतोय पिंपरीच्या शगुन चौकापासून ते महानगरपालिका भवनापर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वच प्रमुख पदाधिकारी आज या जनमोर्चामध्ये जे आहे सामील झालेले आहेत. आपण पाहतोय मोठ्या प्रमाणात शहरातील जे प्रमुख नेते असतील, पदाधिकारी असतील, ते देखील या आंदोलनामध्ये सामील झालेले आहेत. आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष योगेश बल्ले, आपण त्यांच्याशी संपर्क साधूया. खरं तर आपण पाहतोय डीपी विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस मोठ्या प्रमाणात आक्रमक झालेली आहे. काय तुमच्या प्रमुख मागण्या आहेत, काय सांगाल?
पहिली गोष्ट तर जनतेच्या गोरगरिबांच्या घरावरनं जे रस्ते टाकलेले आहेत ते थेरगाव असेल, रहाटणी असेल, भोसरी असेल, रहाटणी, थेरगाव, भोसरी, पिंपरी कॅम्प अशा ठिकाणी जे मोठमोठे रस्ते टाकलेले आहेत ते रस्ते रद्द होणं गरजेचं असं आहे, कारण त्यामुळे अनेक बेघर नागरिक बेघर होणार आहेत. त्याचबरोबर पार्टिशनच्या वेळेला ज्या वेळेला आपण पाहिलं असेल की हिंदुस्थान पाकिस्तान ज्या वेळेला फाळणी झाली त्या फाळणीच्या वेळेला अनेक सिंधी पंजाबी बांधव हे बेघर झाले. ते त्यांच्यासाठी गव्हर्नमेंटने त्यांना निवारा दिला, त्यांना दुकान वगैरे वसायला, त्यांना जीवनामध्ये पुन्हा पुनर्वसन होण्याची संधी शासनाने दिली. आता आपण पाहिलं असेल की ज्या ज्या ठिकाणी बाजारपेठे आहेत त्या बाजारपेठे हे नेहमी गावठाण किंवा त्या छोट्या रस्त्यामध्ये गल्लीबोळ खाऊ गल्ली असेल, दिल्लीसारखं करोल बाजार असेल, मुंबईचं मनीष मार्केट असेल किंवा मुंबईचं तुम्ही क्रॉफर्ड मार्केट असेल, पुण्यातली तुळशीबाग असेल, आपण पाहता की अशा प्रकारची जी बाजारपेठ आहे त्या बाजारपेठेमध्ये नेहमी हे रस्ते छोटे कंजस्टेड रस्ते असतात. परंतु या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा अभ्यास न करता वास्तविक पाहता महापालिकेची मागणी असताना की पिंपरी कॅम्प हा कंजस्टेड एरिया म्हणजे गावठाण म्हणून डिक्लेअर करावा, परंतु त्या मागणीकडे दुर्लक्ष करण्यात आलेलं आहे आणि पुन्हा एकदा या सिंधी बांधवांना पुन्हा उद्ध्वस्त करण्याचा हा डीपी प्लॅन आहे. त्याचबरोबर थेरगाव असेल, रहाटणी असेल, सांगवी असेल, तर
खरं तर शहरातील सगळ्याच प्रमुख ठिकाणी आरक्षण पडलेले आहेत, तिथल्या नागरिकांचा त्याला विरोध होतोय. खरं तर हा शहराचा प्रश्न आहे. तुम्ही सत्ताधारी असून देखील सरकार विरोधात आंदोलन करताय. भाजप देखील तुमचा मित्रपक्ष आहे, तो काय नाही या आंदोलनामध्ये सहभागी झाला?
नाही, भाजपच्या आमचे जे मित्रपक्षातले जे आमदार आहेत त्या लोकांनाही विधान परिषदेमध्ये, विधानसभेमध्ये याच्या विरोधामध्ये आवाज उठवलेला आहे. वास्तविक पाहता ह्यामध्ये लोकप्रतिनिधीचा अभाव आहे, प्रशासकीय राजवट आहे. प्रशासकीय राजवट असल्यामुळे यामध्ये कोणालाच विश्वास घेतला गेला नाही, ज्येष्ठ पत्रकारांना घेतला नाही किंवा ज्यांना शहराची जाण आहे अशा लोकांना ह्याच्यामध्ये घेतलं नाही किंवा NGOचा सल्ला घेतला नाही. कोणाचाही सल्ला न घेता हा प्रशासनाने केवळ आपल्या मनमानी कारभार केलेला आहे. आपण पाहत असाल की आज आमच्या दलित बांधवांच्या भावना सुद्धा दुखवल्या गेलेल्या आहेत. पिंपरीच्या भर शहरा भर चौकामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं त्या ठिकाणी स्टॅच्यू आहे, त्याच्या मागे अनेक वर्षापासून माता रमाबाई या स्मारकाची मागणी आहे आणि त्या ठिकाणी जे जागा आहे त्या जागेमध्ये महापालिका स्वतः अनेक वर्षापासून अनेक प्रबोधनं घेत असते. त्या ठिकाणी मग त्या आंबेडकर पुतळा, आंबेडकर वासियांची चळवळ असेल की अनेक चळवळीच्या सगळे प्रबोधनाचे कार्यक्रम तिथेच होतात. परंतु त्या जागेवर सुद्धा पोलीस स्टेशन आणि PMPLचं बस टर्मिनल टाकून त्यांच्या भावना दुखवल्या गेलेल्या आहेत, त्यांच्या भावनेला हात घातला गेलेला आहे. त्याचप्रमाणे चिंचोडगाव हे एक ऐतिहासिक गाव असून त्या ठिकाणी मोरया गोसावीच्या पवित्र भूमी आहे ती. त्या भूमीमध्ये चाफेकर बंधू हे इतिहासामध्ये त्यांनी त्यांचं बलिदान हे संबंध देशभर सगळ्यांना माहिती आहे आणि देशभर काय जगाला म्हणलं तरी चालेल अशा प्रकारचं मोठं बलिदान ह्या बंधूंनी केलेलं आहे. त्या ठिकाणी चाफेकर स्मारकाच्या उद्घाटनाला मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा, खासदार, आमदार सर्व मान्यवर त्या कार्यक्रमाला उपस्थित होते. आणि त्याच्यासाठी जे वाढीव क्षेत्र दिले गेले, एक्सटेन्शन दिले गेले, ते सुद्धा 2021मध्ये त्या ठिकाणी प्लॅन मंजूर झाला आहे, त्या ठिकाणी काम सुरू आहे. अशा ठिकाणी तिथं पुन्हा एक्सटेन्शन टू स्मारक दिलेलं आहे. अशा पद्धतीने त्यांच्याही लोकांच्या भावना दुखवायचं काम ह्या डेव्हलपमेंट प्लॅनमुळे होत आहे.
खरं तर आपण पाहतोय आजच्या या आंदोलनामध्ये भाजपने देखील सहभाग घेणं अपेक्षित होतं, मात्र तसं झालं नाही. ही आजचा हा जो मोर्चा आहे ही भविष्यामध्ये तुम्ही जे महानगरपालिका निवडणूक आहे ती स्वबळावर लढणार याची नांदी आहे का?
असं म्हणता येणार नाही, कारण तो निर्णय अद्याप झालेला नाहीये. आदरणीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, तो निर्णय घेतील, तो निर्णय आम्हाला मान्य असणार आहे. आणि मी आधी सांगितल्याप्रमाणे की महायुतीतले जे आमदार आहेत त्या लोकांनी सुद्धा याला विरोध दर्शवलेला आहे. आजचा हा जो मेळा, आजचा जो मोर्चा आहे, हा जो एल्गार आहे, हा केवळ राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून असल्यामुळे कदाचित त्या लोकांनी भाग घेतला नाही, परंतु माता रमाबाईचे संघटक असतील, आंबेडकरचे अनुयायी असतील, त्या सर्वांनी ह्यामध्ये सहभाग घेतलेला आहे बाकीच्यांनी.
निश्चितच आपण पाहतोय पिंपरी चिंचवड शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने आज महानगरपालिकेवर जन आक्रोश मोर्चा काढण्यात येतोय. आपण पाहतोय शहरातील डीपीचे प्रश्न असतील, विविध ठिकाणी जे पालिकेने सर्वसामान्य नागरिकांवर जे आरक्षण लादलेत त्याच्या विरोधात हा आजचा निषेध मोर्चा जो आहे तो आयोजित करण्यात आला. थोड्याच वेळात हा मोर्चा महानगरपालिकेवर धडकणार आहे. आपण वेळोवेळी या मोर्चाचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज पिंपरी.